नमस्कार मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची अशी बातमी आहे. यामध्ये कांदा पीक विमा असेल किंवा कांदा अनुदान असेल, या दोन गोष्टींचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता फायदा होणार आहे. तर हे अनुदान किती असेल, तसेच या अनुदानासाठी वाटप कोणत्या जिल्ह्यांसाठी करण्यात येणार आहे, तसेच कांदा पीक विमा हा प्रति हेक्टर किती देण्यात येणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास आता सुरुवात झाली आहे. यामुळे 50 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्यात 49,05,032 शेतकऱ्यांना 2086 कोटी 56 लाख रुपये एवढा पीक विमा मंजूर झाला असून त्याचे वाटप आता चालू झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 36,358 शेतकऱ्यांना कांदा पीक विमा म्हणून 18 कोटी 39 लाख रुपये मंजूर झाले आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होण्यास सुरुवात सुद्धा झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सर्व समावेशक पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील कांदा पिकाला प्रति हेक्टर सर्वाधिक 70,000चे संरक्षण देण्यात आले असून त्यापाठोपाठ सोयाबीन व कापसाचाही यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये जर पाहिलं तर नाचणी पिकाला सर्वात कमी अर्थात प्रति हेक्टर 20,000चे विमा संरक्षण हे देण्यात आले आहे. राज्य शासनाचे सर्वसमावेशक विमा योजना खरीप हंगाम 2023 राबविण्याची घोषणा केली होती. या योजनेत शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून हा पीक विमामध्ये नोंदणी केली होती. या योजनेअंतर्गत निश्चित करण्यात आलेल्या पीकनिहाय प्रति हेक्टरी पीक विमा हप्ता व शेतकऱ्यांनी भरावायचा विमा हप्ता रुपये 1 मात्र उर्वरित फरक हा सर्वसाधारण विमा हप्ता अनुदान समजून राज्य शासनामार्फत हा अदा करण्यात आलेला आहे. ई पीक पाहणी अंतर्गत पिकाची नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. विमा योजनेचा विमा घेतलेले व ई पीक पाहणीत नोंदवलेले पीक यात तफावत आढळल्यास ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेले पीक अंतिम ग्राह्यही धरले जाणार असून ज्या शेतकऱ्यांनी कोणत्याही वित्तीय संस्थेकडून पिकासाठी हंगामी कर्ज घेतले आहे अशा कर्जदार शेतकऱ्यांनी योजनेत सहभागी व्हायचे की नाही याबाबतचे घोषणापत्र आता मुदतीच्या 7 दिवसाआधी देणे अपेक्षित असणार आहे. 6 जिल्ह्यामधील सुमारे 13 लाख शेतकऱ्यांना 613 कोटी रुपयांचा पीक विमा हा 4 दिवसात मिळण्याचा मार्गसुद्धा मोकळा झालेला आहे. अन्य जिल्ह्यामध्ये पीक विमा देण्याबाबत 3 ते 4 दिवसांमध्ये अंतिम निर्णय होईल अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिलेली आहे. पेरणी न झालेल्या सांगली व पुणे जिल्ह्यातील सुमारे 26,000 शेतकऱ्यांना 28 कोटी रुपयांचा पीक विमा हा देण्यात येणार आहे. सद्यस्थितीत जर पाहिलं तर धाराशिव, अकोला, परभणी, जालना, नागपूर, अमरावती या 6 जिल्ह्यामधील सुमारे 12,86,185 शेतकऱ्यांना 613 कोटी 19 लाख रुपयांचा पीक विमा हा येत्या 2 दिवसात दिला जाणार आहे. नाशिक, जळगाव, नगर या जिल्ह्यांसाठी विभागीय स्तरावर सुनावणी झाली असून येथील विमा हा कंपन्यांनी सोयाबीन, मका, बाजरी या पिकांचे दावे आता मान्यसुद्धा केले आहे. तर यामध्ये कोणते 4 जिल्हे आहेत त्यामध्ये आक्षेप नाही. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील मका व सोयाबीन पिकाचे दावे मान्य करण्यात आले असून कापूस पिकाचा दावा मात्र हा अमान्य करण्यात आलेला आहे.
यामध्ये सांगली, कोल्हापूर, परभणी, नागपूर या जिल्ह्यामध्ये कंपन्यांकडून कोणतेही आक्षेप घेण्यात आले नव्हते. मात्र 1 जानेवारीनंतर येथील शेतकऱ्यांना आता रक्कम देण्याची कार्यवाही ही करण्यात येणार असल्याचेही सूत्रांकडून सांगण्यात आलेले आहे. धुळे, हिंगोली, लातूर, नांदेड येथील विभागीय स्तरावरील सुनावणी आता पूर्ण झाली असून कंपन्यांनी सर्वच पिकांचे दावे आता मान्य केले आहेत. 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांची यादी अंतिम होऊन या जिल्ह्यांमध्ये देखील पीक विम्याचे आता वितरण केले जाणार आहे. बीड, बुलढाणा तसेच वाशिम या जिल्ह्यांसाठी विभागीय स्तरावरील सुनावणी कंपन्यांशी कृषी विभागाकडे आक्षेप घेतला होता. आता केंद्र सरकारकडे आक्षेप सादर करण्याच्या तयारीत असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आलेले आहे. तर यामध्ये पीकनिहाय प्रति हेक्टर विम्याची रक्कम ही कशी मिळणार आहे? तर भात पिकासाठी 40,000 रुपये, ज्वारी 32,500, बाजरी 27,500, नाचणी 20,000, भुईमुग 37,500, सोयाबीन 50,000, तीळ 25,000, मूग 22,500, उडीद 22,500, तूर 36,802 रुपये, कापूस 50,000, मका 35,598 व कांदा 70,000. तर कांदा पिकासाठी हा सर्वात जास्त पीक विम्याची रक्कम ही हेक्टरी मिळणार आहे. यामध्ये कांदा अनुदानासाठी राज्य शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या 2023 या कालावधीत विक्री केलेल्या कांद्यासाठी 350 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 200 क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. कांदा अनुदान यादी जिल्ह्यानुसार आली असून जाणून घ्या कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मिळणार आहे. तसेच नोव्हेंबर 2023मध्ये कांदा या पिकास अत्यंत कमी भाव मिळाला असून परिणामी कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सुद्धा आले होते. यामुळे अनेक शेतकऱ्यांसही शेतकरी संघटनांनी शासनाकडे अनुदानाची मागणी सुद्धा केली होती. कांद्याच्या बाजारभावात झालेली घसरण आणि शेतकऱ्यांकडून होणारी अनुदानाची मागणी लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने लेट खरीप हंगामातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात 465.99 कोटी रुपये अनुदान वितरित करण्यास मंजुरीसुद्धा दिलेली आहे. पहिल्या टप्प्यात 3 लाख कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 300 कोटी रुपये एवढा निधी ऑनलाईन वितरित होणार असून उर्वरित अनुदान वितरणासाठी दुसरा टप्पा हा लवकरच सुरू करण्यात येणार आहे. कांदा अनुदानासाठी 10 कोटीपेक्षा कमी अनुदानाची मागणी असलेल्या नागपूर असेल, रायगड असेल, सांगली, सातारा, ठाणे, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, वर्धा, लातूर, यवतमाळ, अकोला, जालना, वाशिम या जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांची थेट बँक खात्यात अनुदान हे जमा होणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, कांदा अनुदानासाठी 10 कोटीपेक्षा जास्त मागणी असलेले नाशिक, उस्मानाबाद, पुणे, सोलापूर, अहमदनगर, औरंगाबाद, धुळे, जळगाव, कोल्हापूर आणि बीड या जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांची बँक खात्यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येकी 10,000पर्यंत सर्वांना अनुदान हे जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची 10,000पर्यंतची देयक आहेत त्यांना पूर्ण अनुदान मिळणार आहे. ज्या लाभार्थीचे देयक 10,000 रुपयापेक्षा जास्त आहे त्या लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये आता पहिल्या टप्प्यात प्रत्येकी 10,000 रुपये अनुदान हे जमा होणार आहे.
राज्यात नोव्हेंबर व डिसेंबर 2023मध्ये कांद्याचे दर कोसळल्याने कांदा उत्पादकांना दिलासासुद्धा देण्यासाठी 200 क्विंटलच्या मर्यादित प्रति क्विंटल 350 रुपये प्रमाणे कांदा अनुदान हे जाहीर केले होते. ज्या शेतकऱ्यांचे अनुदान 6,000पर्यंत आहे त्यांना पूर्ण व ज्यांचे अनुदान 10,000पेक्षा अधिक आहे त्यांना पहिल्या टप्प्यात 10,000पर्यंत अनुदान हे दिले जाणार आहे. या संदर्भातील निर्णय आज सहकार व पणन विभागाने सुद्धा घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी 857 कोटी 67 लाख 58 हजार रुपये आवश्यक आहे. या योजनेसाठी पहिल्या टप्प्यात 465 कोटी 99 लाख रुपये इतका निधी हा उपलब्ध झाला आहे. हा निधी वाटप करण्यासाठी शासनाने आता टप्पे ठरवलेले आहेत. ज्या जिल्ह्यांची कांदा अनुदानाची मागणी 10 कोटीपेक्षा कमी आहे अशा 14 जिल्ह्यांना, ते कोणते 14 जिल्हे असतील? नागपूर, रायगड, सांगली, सातारा, ठाणे, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, वर्धा, लातूर, यवतमाळ, अकोला, जालना आणि वाशिम. यामध्ये पहिल्याच टप्प्यात 100% अनुदानाची रक्कम ही दिली जाणार आहे. ज्या जिल्ह्यांच्या अनुदानाची रक्कम 10 कोटीपेक्षा अधिक आहे अशा 10 जिल्ह्यांना धुळे, कोल्हापूर, औरंगाबाद, उस्मानाबाद, बीड, जळगाव, पुणे, सोलापूर, नगर व नाशिक या जिल्ह्यांना दोन टप्प्यामध्ये हे अनुदान दिले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अनुदान शेतकऱ्यांना आता दिले जाणार आहे. ही माहिती कशी वाटली आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.